आणि म्हणून प्रत्येक महाराजांनी 2 मिनिट कीर्तनाच्या शेवटी महाराष्ट्रभर हे घ्यायचे आहे. विशेष परिणाम अंतकरणावर महाराज मंडळीच्या शब्दाचा होत असतो सरकारपेक्षाही. नाहीतर विचार करा, कशाला डॉक्टरला नावं ठेवायची? डॉक्टर डॉक्टर, कोणता डॉक्टर आहे तुमच्या घरी भ्रूणहत्येसाठी आला? एखाद्याचं नाव सांगा. तुम्ही तिथं जाता, त्याच्या पाया पडता, काही करा साहेब, एवढं काम करा, इतके पैसे घ्या, एका हाताने टाळी वाजत असते का? डॉक्टरचा दोष नाही. मग जी माऊली 23 वर्षाची, तिच्या पोटात कन्या आहे, ती त्यासाठी निघाली, तिनं तर विचार करावा दवाखान्याकडे पावलं टाकताना की पांडुरंगा, मी 23 वर्षापूर्वी माझ्या आईच्या पोटात होती आणि तेव्हा माझ्या निर्दयी बापानं जर हा निर्णय घेतला असता आणि मला पोटात मारलं असतं तर मी जगात आली असती का? असं प्रत्येक माऊलीनं विचार करायचा. तसं पुरुषानं सुद्धा घेऊन जाताना मी सुद्धा एका आईच्या पोटात होतो आणि ती माझी आई माझ्या आजीच्या पोटात होती आणि माझा आजोबा निर्दयी झाला असताना माझ्या आईला आजीच्या पोटात मारलं असतं तर मी जगात आलो नसतो. आणि म्हणून तुम्ही एक लक्षात ठेवा, ज्या मुलाला श्रेष्ठत्व देता आणि मुलीला डावलता, खरं प्रेम कोणाचं संशोधन करा, मुलाचं का मुलीचं? मुलाचं प्रेम बापावर आहे पण स्वार्थ आहे. त्याला विचारा, 5-10 वर्षे त्रास आहे महाराज, एकदा म्हातारा मेलं का तिजोरी आपलीच आहे, असा स्वार्थापोटी प्रेम मुलाचं आहे. मुलीला विचारा, 20-22 साल तक जिस घर को मैं मेरा मेरा कर रही महाराज, मुझे मालूम है सब छोड़ के जाना पड़ेगा तो भी प्यार करती है. निस्वार्थी प्रेम कन्येचं आहे आणि सर्व सहन करेल मुलगी जीवनात, बापाचा अपमान सहन करीत नाही. सासरला गेल्यावर तिच्या बापाचा कोणी अपमान करू द्या, त्यावेळेला उभी राहते आणि सासू सासऱ्यावर लाल डोळे करून, बरं का सासूबाई, सांगून ठेवते तुम्हाला, एक दिवस सगळ्या परिवार रॉकेल ओतून पेटवा मला, पण खबरदार माझ्या बापाचं नाव कधी घेतलं तर नाही सहन होत. जिच्यासाठी तुम्ही एवढे निर्दयी होता तिथं सांगतो. बापाला खाली टाकण्यात येतं ना मरायच्या वेळेला, बाप एकच सांगतो, कोणीतरी गाडी भाड्यानं करा, माझा जीव लेकीत गुंतलेला आहे, माझ्या ताईला ना एक शब्द बोलू द्या ना मग मरू द्या. एवढं पवित्र नातं जगाच्या पाठीवर कन्या आणि पित्याचं आहे. मग पिता निर्दयी होऊन कन्येला का मारतो? बोर्ड लागलेले आहे, पंढरपुरातही वाचले. तुम्हाला 4 गोष्टी आवडतात, मैत्रीण आवडते, आई आवडते, बहीण आवडते, पत्नी आवडते, अरे मग कन्या का नाही आवडत? ही जन्मालाच आली नाही तर पुढचे 4 नाते तयार होईल का? बापाची इज्जत सांभाळण्याचं फार मोठं काम जीवनभर कन्येचं आहे. तिच्या रक्तात उतरलेला गुण आहे, तिला कोणी शाळेत शिकवत नाही. हे 7 वर्षाची फाटका परकर घातलेली, पाहुणे येऊ द्या, तिची आई म्हणते चहाला दूध नाही, तुझे पप्पा घरी नाही. मग ती दादा 7 वर्षाची मुलगी हातात रुपया घेते, तो मुठीत झाकून घेते.
आणि फुलपात्र परकर मध्ये लपवते. कोणी शिकवलं तिला? तिच्या रक्तात उतरलाय तो गुण. का तिला माहित आहे पाहुणे दरवाजात बसलेले आहे, तिथून आपल्याला जायचं आहे. माझ्या हातातलं फुलपात्र रुपया पाहला की पाहुणे म्हणतील हिच्या जन्मदात्या बापाच्या घरात चहाला सुद्धा दूध नाही म्हणतील. या देवा, चहाला दूध नाही म्हणतील, माझ्या बापाची इज्जत जाईल. एवढी काळजी 7 वर्षाच्या मुलीला. तिकडनं दूध आणते ना तरी फुलपात्र लपवून आणते, लपवून दिसू देत नाही पाहुण्याला. मुलगी, मुलगा नाही तसा. पाहुणे येऊ द्या, आईनं सांगू द्या दूध आण रे, पैसे द्या आई, पाहुण्याला ऐकू जाईल असं जाहिरात करता आधी. मग एका हाती फुलपात्र आणि एका हाती रुपया. मुकाट्यानं जातं का? जिथं पाहुणे बसलेले असतात तिथे फुलपात्रा रुपया ठोकत ठोकत जातं. हे पहा म्हणता आमच्या बापाच्या घरात चहाला सुद्धा दूध नाही, जाहीर सातबारा. आणि जी जन्मभर तुमच्या इज्जतीसाठी एवढी झुरते, म्हणून मी तुम्ही त्यातले नाही, तुम्ही निर्दोष आहात. पण शेजारचं कोणी करत असेल तर त्याच्या पाया पडा, त्याला सांगा ही कन्या जन्माला येऊ दे आणि आल्यावर माझ्या ताब्यात दे, मी जन्मभर तिचा सांभाळ करील. असं प्रत्येक कीर्तनकार महाराज मंडळींनी दररोज 2 मिनिट जर यासाठी घेतले, नक्की चांगला परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा.